शिर्डीसह पंचक्रोशीतील नागरिकांसाठी आता महाराष्ट्रातील नंबर 1 ब्रँड असलेल्या चौपाटी कढी वडा, वडापाव आणि चौपाटी नॅचरल कुल्फी शिर्डीकरांच्या सेवेत सुरू झाली आहे. आओसाई खंडोबा देवस्थान शेजारी या नवीन शाखेचा महंत काशिकानंदजी महाराज सरस्वती यांच्या शुभ हस्ते उद्घाटन समारंभ पार पडलाय. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी शिर्डीसह पंचक्रोशीतील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे. सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा पार पडला असून याप्रसंगी शिर्डी नगर पंचायतचे प्रथम नगर अध्यक्ष कैलासबापू कोते, साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव कोते, माजी उपनगर अध्यक्ष निलेश कोते आदींसह मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी ताराचंद कोते, विशाल दहिवाळ, अमोल सोमवंशी यांनी ग्राहकांसाठी एक नाविन्यपूर्ण व प्रसिद्ध अशा पदार्थांची शिर्डी शहरात शाखा सुरू केल्याचं समाधान व्यक्त करत या नूतन शाखेला शुभेच्छा दिल्या.
खूप आनंद होतोय शिर्डी शहरामध्ये चौपाटी या प्रसिद्ध ब्रँडचा कढीवडा व त्याच पद्धतीने कुल्फी हे दोन ब्रँड या ठिकाणी अवेलेबल होत आहेत. खऱ्या अर्थाने कढीवडा आपण जर नुसता वडापाव जर खाल्ला तर तो हेल्थसाठी चांगला नसतो, पण ज्यावेळेस आपण कढीवडा घेतो तर कढी ही पाचक असते आणि एक अतिशय स्वादिष्ट असा कढीवडा व त्याच पद्धतीने जी कुल्फी आहे, आपण म्हणतो आईस्क्रीम किंवा बाकीचे जे थंड पेय असतात तर ते शरीरासाठी चांगले नसतात, परंतु थंड पेयमध्ये किंवा थंड पदार्थामध्ये कुल्फी मात्र अतिशय चांगल्या पद्धतीची असते आणि ती पण जर चौपाटी या ब्रँडची, नगरच्या प्रसिद्ध ब्रँडची असेल तर त्याची त्या ठिकाणी टेस्टच न्यारी. आणि आज या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये आमचे ताराचंद कोते पाटील, त्याचबरोबर आमचे विशाल दहिवाड व आमचे मेवणे अमोल सोमवंशी यांनी या चौपाटी वडा व त्याच पद्धतीने जी काही कुल्फी आहे त्याचा ब्रँड या ठिकाणी सुरू केला शिर्डीकरांसाठी व त्याचबरोबर साईबाबांच्या दर्शनाला येणाऱ्या असंख्य भाविकांसाठी मला असं वाटतं एक ही खाद्यपदार्थाची एक पर्वणी असेल. माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
आस्वाद घ्या असं आमची इच्छा आहे.
प्रथमच कढीवड्याचा आस्वाद घ्यायला मिळाला आहे. आजपर्यंत राहता, कोपरगाव, श्रीरामपूर इत्यादी कोणत्याच ठिकाणी मी अजून कढीवडा खाल्लेला नाही. प्रथमच आमचे मेवणे अमोल सोमवंशी तसेच त्यांचे मित्र दहिवाड यांनी हा उद्योग चालू केला आहे. बरोबरच नॅचरल कुल्फी चालू झालेली आहे. 40 ते 50 प्रकारचे त्यांच्याकडे फ्लेवर आहेत आणि अतिशय उत्तम आणि रेटही रिझनेबल आहेत. त्यामुळे साधारणतः शिर्डीमध्ये सगळ्या जनतेला, सामान्य जनतेला याचा आस्वाद घेता येईल, ही एक चांगली बाब आहे. आणि मी अमोल सोमवंशी आणि दहिवाळ यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
साई कृपेनं चौपाटी दहीवडा आणि नॅचरल कुल्फी या असणाऱ्या या व्यावसायिक असणाऱ्या याला म्हणतात छोटा हॉटेल म्हणा, नाहीतर एक चांगल्या पद्धतीचा नाश्ता म्हणा, अशा प्रकारचा या ठिकाणी या चालू झालेला आहे आज. तरी नॅचरल कुल्फी याचा अर्थ की त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल नाही किंवा दुसरं काहीच नसताना ओरिजिनल असणारे जे कुल्फी आहे ते या ठिकाणी वितरण होत आहे किंवा या ठिकाणी केल्या जाते. तर आपल्या गिरायकाच्या दृष्टीनं, भाविकाच्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीनं यांनी या ठिकाणी याचं ओपन केलेलं आहे. तेव्हा साईबाबाच्या कृपेनं त्यांचं चांगल्या पद्धतीनं याचा सदुपयोग हो आणि सर्वांना त्याचा सदुपयोग होऊन त्याचा चांगल्या पद्धतीने यांना देखील त्याचा फायदा हो अशी साईचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा. खुशखबर खुशखबर खुशखबर, शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी, 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.